बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाची दहीहंडी संपन्न. नमस्कार, आपण पाहत आहात Sahara samachar, मी संकेत अपाले. बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाची दहीहंडी काही दिवसांपूर्वी अचलपूर या ठिकाणी संपन्न झाली. या दहीहंडीला रील स्टार श्रुतिका गावंडे हिने उपस्थिती दाखवली. सोबतच आपण जर बघितलं तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यावरती पुन्हा एकदा बच्चू कडू यांनी टीका केली आहे. पाहूया बच्चू कडू यांच्या भाषणातला तो काही संग्रहित भाग.
पण सरकार जर टायकच्या ठिकाणावर आलं नाही, तो देवेंद्र असू दे का नरेंद्र असू दे, त्याचं टायक फोडल्याशिवाय राहणार नाही. आमच्या शेतकरी शेतमजुरासाठी, सामान्य लोकांसाठी, त्या कामगारांसाठी त्या वस्त्र उद्योग मंत्र्याच्या ढुंगणाखाली आग लावू. कारण श्रीकृष्ण म्हणजे आंदोलनाचा चेहरा आहे भाऊ. श्रीकृष्ण म्हणजे सामान्य माणसासाठी लढणारा चेहरा आहे. भगवान श्रीकृष्णानं कालिया नागाला याच्यासाठी मारलं होतं, कारण त्याच्या नदीवरचं पाणी जरी पेलं तर ढोरमर्ग होतंय. आणि श्रीकृष्णानं तो नृत्य केलं ज्याच्या नृत्यात कालिया नाग मेला, शंकर भगवाननं तांडव निर्माण केला, अनेक राक्षस झाले, आम्ही पाहतोय पायदळी तुडवला. त्या नृत्याची गरज आहे, नसल्या धिंगाण्याची या महाराष्ट्राला गरज नाही, हे मुद्दा म्हणून सांगतोय. आणि म्हणून आपल्या सर्वांना ह्या शुभेच्छा देतो. हा राजकीय व्यासपीठ नाही आहे, पण दुखणं मांडता आलं पाहिजे, मांडलं पाहिजे. व्यासपीठ कुठलं असू दे, ते सामान्य माणसाचा आवाज मोठा करण्याचं काम भविष्यात आम्ही करत राहणार आहोत. आपल्या सर्व दहीहंडी, इतक्या सगळ्यांचं नाव घेत नाही, आमची ताई चांगली बोलली, पण अजूनही करंट लोकांना वेगळा लागलेला आहे. जाती धर्माचा महत्वाचा प्रश्न असतं. तुम्ही तिथं तुम्ही अमृत जरी पाजलं तरी लोक जाती आणि धर्माच्या नावावर मतं पलटायला वेळ लागत नाही. आमचं मरण तिथंच झालं, लोकांना काम दिसलं नाही. या पुऱ्या पट्ट्यामध्ये सगळ्यात तिसऱ्या नंबरवर असणारा बच्चू कडू आहे, तिसऱ्या नंबरवर. कारण काम महत्वाचं नसतं भाऊ, वेळेवरचं विष फार महत्वाचं असतं. अमृत जरी पाजलं तर जाती धर्माचा विषय एवढा बेकार आहे, तो हिंदू असू दे का मुसलमान असू दे, लोक वाचवणं महत्वाचं नसतं, जातीनं पेटवणं सोपं आहे, वाचवणं कठीण आहे. आणि बच्चू कडू पडला तरी मरेपर्यंत वाचवायचं काम करू, पेटवायचं काम आम्ही करणार नाही. आपल्या सर्वांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊ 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 भाऊ.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.